एखादी घटना आयुष्यात घडते, त्या घटनेने आपले संपूर्ण जीवनच बदलून जाते. ती घटना, तो प्रसंग आपल्या मनावर खोलवर परिणाम करून जातात. आपण त्या घटनेने अंतर्बाह्य बदलून जातो. आयुष्यातील असे प्रसंग अनेकांच्या बाबतीत टर्निंग पॉईंट ठरतात. असाच प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लहानपणी घडला होता. बाबासाहेबांना आयुष्यात त्या प्रसंगामुळे पहिल्यांदा अस्पृश्य असल्याची जाणीव करून दिली होती आणि या अस्पृश्यतेमुळे किती अपमान सहन करावे लागतात याची सुद्धा त्यावेळी बाबासाहेबांना जाणीव झाली होती. आजच्या या भागात ही घटना आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी शिवश्री अनिल पाटील आपल्या खरं खोटं या चॅनलवर महापुरुषांची भाषणे या सदरातील तिसऱ्या भागात आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बाबासाहेब जेमतेम 10-11 वर्षाचे असतील. सातारा ते कराडच्या राष्ट्रीय महामार्ग 4 पासून 7 किलोमीटर अंतरावर सातारा जिल्ह्यातील मसूर हे एक रेल्वे स्टेशनचे गाव आहे. गावापासून स्टेशन जवळपास एक 2 किलोमीटर अंतरावर असेल. 1902च्या दरम्यान या भागात तळे बांधण्याचं एक काम सुरू असताना बाबासाहेबांचे वडील त्या कामावर कॅशियर म्हणून काम करत होते. बाबासाहेब, त्यांचे दोघी भाऊ आणि बहिणीचा मुलगा असे चौघेजण त्यावेळी शिक्षणासाठी साताऱ्याला राहत होते. शिक्षण घेत असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत वडिलांनी त्यांना आपल्या राहत्या घरी म्हणजे गोरेगावला बोलवले होते. त्यामुळे या चौघांना मोठा आनंद झाला होता. एका हमालाच्या मदतीने बाबासाहेबांनी ते गोरेगाव येणार आहेत असं पत्र सुद्धा वडिलांकडे पाठवलं होतं. रेल्वे गाडीने जायचं म्हणून सर्व अगदी आनंदात होते. या मुलांनी गाडी इंजिनने कशी चालते हे याआधी बघितलं नसल्याने साऱ्यांनाच तशी याबद्दल उत्सुकता होती. प्रवासासाठी नवीन कपडे, जरीच्या टोप्या अशी खरेदी करून ही चौघं भावंड वडिलांच्या एका मित्रासोबत पाडली स्टेशनवर आली. तिथून त्यांनी मसूर या स्टेशनपर्यंतचा प्रवास अगदी आनंदात केला. पण मसूरला उतरल्यानंतर त्यांना तिथं घ्यायला कोणीच आलेले नाही हे पाहून या सगळ्या भावंडांना आश्चर्य वाटले. दुपारी 4 वाजले होते. दुपारी 4 ते रात्री 7 पर्यंत हे सर्व स्टेशनवरच बसून राहिले. केव्हापासून बसलेले पाहून स्टेशन मास्तरने जेव्हा त्यांची चौकशी केली त्यावेळेला खरं म्हणजे त्या थेट जात विचारण्याचा प्रघात होता आणि चौकशीमध्ये बाबासाहेबांनी आपली जात सांगताच स्टेशन मास्तर चमकला. शेवटी मोठ्या मुश्किलीने या सर्वांना गोरेगाव जाण्यासाठी त्याने एक गाडी ठरवून दिली. पण गाडीवानाला जात सांगताच तो सुद्धा दचकला. ही महाराची पोरं आहेत म्हणून तो गाडीवान या पोरांना न्यायला काही तयार होत नव्हता. शेवटी ठरलेल्या भाड्यापेक्षा 1 रुपया जास्तीचा देऊन गाडीसुद्धा आम्हीच चालवू, गाडीवाला फक्त सोबत असेल या बोलीवर तडजोड करून शेवटी गाडीवाल्याने बैल जोडून घेण्यासाठी होकार दिला. प्रवास सुरू झाला. पुढे मसूर नाल्याजवळ म्हणजे गावाच्या अगदी बाहेर मसूर नाल्याजवळ बैलगाडी थांबली. केव्हापासून स्टेशनवर अडकल्याने या सर्व भावंडांना प्रचंड तहान लागली होती. गाडीवाल्याला आम्ही कुठचे पाणी प्यायचे असं विचारल्यावर त्याने विद्यार्थी दशेत असणाऱ्या बाबासाहेबांना अस्पृश्य लोकांसाठी असलेला शेण सड्याने भरलेला खड्डा दाखवला. तिथं प्रचंड दुर्गंधी पसरलेली होती. तिथलं पाणी पिण्यापेक्षा आपण तहानलेलो बरं असं मनाशी म्हणत मुकाट्याने सर्व भावंडांनी पुढचा प्रवासाला सुरुवात केली. रात्र पडत होती. पाण्याने आणि भुकेने हे निरागस कोवळे जीव मात्र तळमळत होते. दुसऱ्या स्पृश्यांच्या नाल्यावर त्या काळात पाणी पिण्यास किंवा तसं मागून घेण्यास अस्पृश्यांना मनाई होती. प्रवास करत करत मध्यरात्रीच्या सुमारास गाडी टोल नाक्यावर पोहोचली. तिथं सुद्धा अस्पृश्य असल्याने त्यांना पाणी मिळाले नाही. अखेर तहानलेल्या अवस्थेत पोटात अन्नाचा कण नसताना ही सर्व भावंड आपल्या वडिलांकडे म्हणजे गोरेगावला कशीबशी पोहोचली. आल्याबरोबर वडिलांनी तुम्ही अगोदर कळवल्याशिवाय का आलात म्हणून विचारलं. त्यावरून त्या हमालाकडे पाठवलेलं जे पत्र होतं ते त्यांना मिळालं नव्हतं हे बाबासाहेबांच्या लक्षात आलं. वडिलांना जेव्हा या मुलांनी वाटेतला सर्व प्रसंग सांगितला तेव्हा त्यांना सुद्धा गहिवरून आलं. या प्रवासात आपण अस्पृश्य आहोत, आपल्याला कमी लेखले जाते, आपले पानवठे अतिशय गलिच्छ ठिकाणी असतात, स्पृश्य लोक आपला विटाळ मानतात, असा अनुभव बाबासाहेबांच्या आयुष्यात त्यांना या निमित्तानं प्रत्यक्ष स्वरूपात आला. त्यांच्या बालमनाला मात्र ही गोष्ट नेहमी लागून राहिली आणि ही घटना बाबासाहेबांच्या मनावर खोलवर रुजली. अनेकदा अपमान अन्यायाने माणूस खचतो, पण बाबासाहेबांनी हा अपमान आणि अस्पृश्यांवर होणारा अन्याय पाहून निराश न होता मानवमुक्तीच्या प्रेरणेने शेकडो वर्षांची अस्पृश्याची गुलामगिरीच तोडून टाकली. बाबासाहेबांचे विचार आणि कार्याची दिशा ठाम होण्याला ही घटना कारणीभूत ठरली. बालपणी घडलेला हा अपमानास्पद प्रसंग दिनांक 6 नोव्हेंबर 1937ला म्हणजे तब्बल 35 वर्षानंतर सातारा जिल्हा महार परिषदेच्या 7व्या अधिवेशनाच्या अध्यक्षीय भाषणात मसूर याच गावाला बाबासाहेबांनी सांगितला आणि त्या बालपणी घडलेल्या त्या प्रसंगाला या निमित्ताने एकदा पुन्हा उजाळा मिळाला. त्यामुळे अपमान आणि अन्यायाने आपण खचून न जाता त्याची सल मात्र मनात ठेवून आपले ध्येय अधिक ताकदीने अधिक जोमाने साध्य केले पाहिजे ही प्रेरणा बाबासाहेब या प्रसंगातून आपल्याला देतात. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. महापुरुषांची भाषणे या सदरात पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह.
खरं खोटं हे आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपला सहभाग आमचा उत्साह वाढवतो. धन्यवाद.